बऱ्याच मधुमेही रुग्णांमध्ये म्हणजेच डायबिटिक्स पेशंटमध्ये त्यांचा एक कॉमन प्रश्न असतो की भरपूर चांगल्या प्रकारच्या गोळ्या औषधी चालू आहेत, प्रॉपर ट्रीटमेंट चालू आहे, तरीसुद्धा शुगरचा लेवल कंट्रोलमध्ये येत नाही. तर त्याचं कारण शोधणं खूप अवघड जाऊ लागतं. तर त्या केसेसमध्ये ऑब्झर्वेशन केल्यानंतर एक गोष्ट अशी लक्षात येते, तर गोळ्या वगैरे तर सगळं टाईम टू टाईम ते पेशंट्स घेत आहेत, ट्रीटमेंट फॉलोअप सगळ्या गोष्टी चांगल्या असूनही त्या ठिकाणी एक गोष्ट विस्कळीत होते, ती म्हणजे त्यांची लाईफस्टाईल आणि डेली जे फूड्स इंटेक करतात त्यावरती बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी डिपेंडंट असतात आणि तीच गोष्ट त्या ठिकाणी विस्कळीत झाली असते. बऱ्याच पेशंटना प्रश्न पडतो की नेमकं डेलीच्या रुटीनमध्ये किंवा डेली डाईट रुटीनमध्ये काय ॲड करायचं किंवा काय रिमूव्ह करायचं, काय खायचं, गव्हाची चपाती खायची का ज्वार भाकरी खायची, काय काय नेमकं खायचं, ह्या सगळ्या गोष्टींचे प्रश्न पडलेले असतात. तर खास करून डायबिटिक्स पेशंटसाठी जो डाएट प्लॅन आहे तो कसा असला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी आहारामध्ये समावेश असायला पाहिजेत, कोणत्या गोष्टी नसायला पाहिजेत, ह्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर काय खायचं किंवा काय नाही खायचं हे ठरलं जातं कशावरून, तर खास करून ठरलं जातं हे ग्लायसेमिक इंडेक्सवरती. म्हणजे जे काही पदार्थ, जे काही अन्नपदार्थ आपण या ठिकाणी खात असतो तर त्या अन्नपदार्थांमध्ये त्या प्रत्येक एका पदार्थाचा glycemic index असतो. आता glycemic index नेमकं काय असतो? फॉर एक्झाम्पल, एखादा अन्नपदार्थ खाल्लात तर काही अन्नपदार्थ शुगर थोडंसं स्लोली वाढवतात, हळूहळू वाढवतात, तर काही अन्नपदार्थ ते अन्नपदार्थ खाल्ल्यानंतर एकदाच जास्त प्रमाणामध्ये शुगर रिलीज करतात. जे एकदाच सडनली जास्त प्रमाणामध्ये शुगर रिलीज करणारे अन्नपदार्थ असतात त्यांना आपण हाय glycemic index फूड म्हणून कॅटेगराईज करतो, आणि जे थोडंसं स्लो स्लो शुगर रिलीज करतात त्यांना आपण लो glycemic index असणारे फूड्स म्हणून कॅटेगराईज केलेले आहेत. मग आता असे कोणते फळं आहेत किंवा कोणते पदार्थ आहेत जे डायबेटिक पेशंट्स खाऊ शकतात ज्यामुळे कंट्रोल चांगल्या प्रमाणामध्ये शुगरवरती त्याचा येऊ शकतो, तर ह्या गोष्टी आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. तर पहा, डायबिटीस टाईप 1 असेल किंवा टाईप्स 2 असेल, दोघांसाठी, दोन्ही पेशंटसाठी म्हणजे हा प्लॅन आपण त्या ठिकाणी फॉलो करू शकतो. तर पहा, खास करून असे अन्नपदार्थ आपल्याला खायचे आहेत ज्या अन्नपदार्थांचा glycemic index हा 55पेक्षा कमी असला पाहिजे, जेणेकरून शुगर त्या ठिकाणी एकदम चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये राहील किंवा कमी प्रमाणामध्ये आपल्याला झालेली पाहायला मिळून येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट ऑफ ऑल आपण बघूया की नेमकं शुगर काय असते किंवा किती असायला पाहिजे. आता डायबिटिक पेशंटला ह्या गोष्टी सर्व माहीतच असतात. उपाशीपोटी 2 वेळेस शुगर टेस्ट केली जाते. उपाशीपोटी जी शुगर असते त्याला आपण फास्टिंग शुगर म्हणू. फास्टिंग शुगर साधारणपणे 70 ते 110 मिलीग्राम प्रति डेसिलिटरला प्रेझेंट असते. त्याच्यानंतर जेवण केल्यानंतर 1.5 ते 2 तासाने ज्याला आपण पोस्ट प्रँडियल किंवा आफ्टर मील शुगर लेवल म्हणू, हा बिलो 160 असायला पाहिजे, म्हणजे साधारणपणे 160पेक्षा कमी इतका शुगर लेवल असतो. पण नेमकं मधुमेह कशाला म्हणायचं, डायबिटीस आपण समजून घ्या, म्हणजे काय खायचं ते थोडंसं समजायला सोपं जाईल. तर पहा, ज्यावेळेस आपण अन्नपदार्थ खातो तर त्याच्यामधून जे ग्लुकोज बनलं जातं, रक्तामध्ये वाढलं जातं, ते ग्लुकोज पेशींमध्ये जातं, पेशी यूज करतात, म्हणजे आपल्या ब्लड सेल्स त्या ठिकाणी यूज करतात. पण ह्या ज्या ब्लड सेल्स आहेत ह्या ब्लड सेल्समध्ये ती शुगर आतमध्ये जाण्यासाठी एक केमिकल तयार करतं आपलं पॅनक्रियाज, ज्याला आपण इन्सुलिन म्हणतो. हे इन्सुलिन जर तयार होत नसेल, आता या ठिकाणी हे जे इन्सुलिन्स आहेत हे इन्सुलिन्स काय करतात, फॉर एक्झाम्पल ह्या सेलची चावी आहे असं आपण गृहीत धरू, इन्सुलिन ह्याचं डोर ओपन करतात आणि शुगर आतमध्ये जाते आणि ह्याच्यापासून एनर्जी प्रोड्यूस होते किंवा एनर्जी त्या ठिकाणी जनरेट होते आणि शुगरचा लेवल कमी होत जातो. पण ज्यावेळेस शुगर खूप लेवल वाढत जातो, यामध्ये शुगर भरते भरते याची कॅपॅसिटी संपल्यानंतर मग सेल्स शुगर आतमध्ये घेत नाहीत, त्यावेळेस रक्तातला शुगर हा वाढू लागतो, 110पेक्षा पुढे जातो, फास्टिंग पोस्ट मिलचा 160पेक्षा अधिक होऊ लागतो, ज्याला आपण मधुमेह म्हणू किंवा डायबेट्स आपण म्हणू शकतो. ठीक आहे, तर 160च्या आतमध्ये असेल जेवणानंतरची, जेवणा अगोदरची 110च्या आतमध्ये असेल तर ती अंडर कंट्रोल शुगर आहे असं आपण त्या ठिकाणी ग्राह्य धरू शकतो. त्यानंतर आता आपण फूड्सकडे येऊया डायरेक्ट. बरेच पेशंट विचारतात की नेमकं त्या ठिकाणी आपण नेमकं काय खाल्लं पाहिजे, म्हणजे चपाती पोळी खाल्ली पाहिजे गव्हाची, किंवा ज्वार खाल्ले पाहिजे, किंवा त्यासोबतच जवाची रोटी वगैरे खाल्ली पाहिजे, नेमकं काय खाल्लं पाहिजे. तर साधारणपणे आपण धान्यामध्ये काय खायचं, ग्रेन्समध्ये आपण बघूया. तर खास करून जे जवाची रोटी वगैरे असते ज्याला आपण म्हणतो तर बेरली, ते साधारण त्याचा जो इंडेक्स असतो ग्लायसेमिक इंडेक्स हा खूप कमी आहे, 25 ते 30च्या आतमध्येच आहे, जे शुगरच्या पेशंट्ससाठी खूप खूप चांगला आहे. त्यानंतर ऑप्शनल म्हणून त्या ठिकाणी जर आपण काय करू शकतो तर चपातीपेक्षा ज्वारी घेऊ शकतो. ज्वारी, नाचणी, ओट्स असेल यांचा जो GI glycemic index आहे तो मध्यम आहे पण फायदेशीर आहे, जेणे की जास्त प्रमाणामध्ये आपण ह्याचं इंटेक जरी केलं तर तेवढा अधिक प्रमाणामध्ये फरक त्या ठिकाणी पडणार नाही. पण आपल्याला टाळायचं आहे काय, आपण खास करून गव्हाची पोळी असेल, चपाती असेल किंवा पांढरा भात असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळायचं. पांढरा भात म्हणजे तो त्या पांढऱ्या भातालाच वेगळ्या पद्धतीने बनवून खायचा असं नाही, तर राईसमध्ये ब्राऊन राईस वगैरे खाऊ शकतो, व्हाईट राईस आपल्याला त्या ठिकाणी टाळायचा आहे. त्यानंतर फळे आणि पालेभाज्या यामध्ये काय खायचं, बऱ्याच जणांना डायबिटिक पेशंटला वाटतं की फळे खायचेच नाहीत, पण फळे खाऊ शकता, पण त्यामध्ये पण काय खायचं काय नाही खायचं त्यामध्ये पण सेम याच पद्धतीने असणार आहे. जे सफरचंद असेल, पेरू असेल, संत्रे, नाशपती ज्याला आपण पियर्स म्हणतो किंवा बेरीज, अशा प्रकारची फळे डायबिटिक पेशंट्स खाऊ शकतात, पण ते पण अधिक प्रमाणामध्ये नाही खायचे, ते कंट्रोल्ड लेवलमध्ये आपल्याला ह्या अशा पद्धतीचे फळं खायचे ज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी प्रमाणामध्ये आढळला जातो. पण टाळायचेत कोणती फळे, केळी असेल, आंबा असेल, द्राक्ष असेल, ह्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स हाय असल्यामुळे ते सडनली जलद गतीने शुगरचा लेवल स्पाईक करतात किंवा वाढवतात, त्यामुळे आपल्याला ही फळं टाळायची आहेत. आणि सफरचंद, पेरू, संत्री, नाशपाती, बेरीज अशा प्रकारचे फ्रूट्स आपल्याला रोजच्या आहारामध्ये आपण खाऊ शकतो. त्या व्यतिरिक्त भाज्या जर म्हणला तर सर्व प्रकारच्या भाज्या खाऊ शकतो, पण शुगरला कंट्रोल करण्यासाठी खास करून मेथी असेल, कारली असेल, दोडका, ब्रोकोली, कोबी यासारख्या भाज्या चांगल्या पद्धतीने शुगरला नियंत्रणात ठेवण्यास मदत करत असतात.
आता यानंतर आपण बघणार आहोत की प्रोटीन्स पण तेवढीच महत्त्वाचे असतात किंवा इतर काही पदार्थ असतात जे की शुगरला नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. तर प्रोटीनचे सोर्सेस व्हेजिटेरियन्स, नॉन व्हेजिटेरियन्ससाठी वेगवेगळे असू शकतात. आता या ठिकाणी काय आहेत तर खास करून जर बघायचं म्हणलं असेल तर मूग, हरभरा, विविध प्रकारच्या डाळी, जर नॉन व्हेजिटेरियन्स असाल तर त्या ठिकाणी मासे, अंडी अशा प्रकारच्या गोष्टी आपण आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. त्या व्यतिरिक्त दूध असेल, ताक असेल, पण दुधामध्ये कुठल्याही प्रकारची साखर न घालता आपण त्या ठिकाणी ते इंटेक त्याचा घ्यायचा आहे. आता सुकामेवामध्ये बदाम खाऊ शकतो, अक्रोड खाऊ शकतो, पण ते पण मर्यादेमध्ये, अधिक प्रमाणामध्ये खायचं नाही. या पद्धतीने डायबिटीसमध्ये आपण या पद्धतीचा जो डायटरी प्लॅन आहे तो आपण त्या ठिकाणी बनवू शकतो. तर या ठिकाणी काळजी काय घ्यायचं की तळलेले आणि पॅकेज्ड पदार्थ टाळायचे आहेत. आता बरेच जण काय करतात की व्हिडिओमध्ये सांगितलं की चला बदाम, अक्रोड किंवा बाकीच्या काही मूग असेल, हरभरा डाळी ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पॅकेज्ड फूड्समध्ये कॅटेगरीमध्ये सुद्धा विकले जातात. मार्केटमध्ये आपण रेडी टू it जे अशा पद्धतीचे हे जे काही मूग डाळ असेल किंवा हरभरा म्हणजे त्यांना फ्राय केलं जातं किंवा त्याला तेलामध्ये तळलं जातं, अशा गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी टाळायच्या आहेत. ठीक आहे, जेणेकरून आपला त्या ठिकाणी glycemic index बॅलन्स्ड असेल आणि त्या ठिकाणी शुगर प्रॉपरली नियंत्रणामध्ये येईल. आता थोडक्यात जर बघायचं म्हणलं तर काय लक्षात येते आपल्याला या ठिकाणी, ज्या पदार्थांचा glycemic index लो आहे तेच पदार्थांचा समावेश आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला आहारामध्ये करायचं आहे. तर थोडक्यात बघायचं म्हणलं तर काय, टाईप 1 डायबेटीस असेल तर त्या ठिकाणी काय होतो, ह्या जर प्लॅन तुम्ही फॉलो केला तर इन्सुलिनसोबत शुगर थोडासा स्टेबल राहतो, स्थिर होतो. आणि टाईप 2 डायबेटीस असेल तर त्या ठिकाणी काय होतं, कॉम्प्लिकेशन्स कमी करतं ती, बाकीचे जे काही कॉम्प्लिकेशन्स जाणवून आहेत त्या कॉम्प्लिकेशनचा लेवल थोडासा कमी होतो. आणि डायबेटिक पेशंटने एकदाच दिवसातून 2 वेळा भरपूर जेवण करण्याऐवजी जे जेवण आहे किंवा जर समजा 3 रोटी 3 वेळा खाण्यापेक्षा आपण काय करू, त्या 3 रोटीला 5 भागामध्ये विभाजित करू आणि 3-3 कोर असेल ह्या पद्धतीने आपण म्हणजे दिवसातून 4 ते 5 वेळा थोडं थोडा आहार घ्यायचा, एकदाच जास्त आहार घ्यायचा नाही, जेणेकरून एकाच वेळी शुगरचा लेवल अधिक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी रिलीज होणार नाही. ओके, त्या व्यतिरिक्त आणखीन काय करायचं आहे, 3 ते 4 किलोमीटर चालणे असेल, व्यायाम असेल, त्या गोष्टी केल्या, त्यासोबतच लो glycemic index डाएट आपण ॲड केला तर त्याचे रिझल्ट्स आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं येऊ शकतात. जवळपास 1 महिन्यामध्येच तुम्हाला याचे सर्व रिझल्ट्स त्या ठिकाणी दिसून येणार आहेत. या पद्धतीने आपण शुगरला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे नियंत्रणात ठेवू शकतो. त्या व्यतिरिक्त काही सलाडचा सुद्धा यूज करू शकतो, जसं की दुपारच्या जेवणामध्ये जेवणा अगोदर सलाडमधल्या सगळं भाज्या वगैरे जसं की काकडी, गाजर, कांदा ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊ शकतो. आणि खास करून संध्याकाळच्या वेळी म्हणजे जवळपास जर बघायचं म्हटलं तर रात्रीच्या जेवणाच्या अगोदर जर रॉ अनियन म्हणजे कांद्याचे जे स्लाइस असतात त्या जर खाल्ल्या तर त्याचाही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी परिणाम आपल्याला दिसून येणार आहे. या व्यतिरिक्त आणखीन कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. धन्यवाद.